गुरु चरणे मातो टेकू गुरु. पेलो वंदन गुरुदेवेना. हे पेलो वंदन गुरुदेवेना. गुरु ढाई दी ज्ञान ललू गुरु. गुरु चरणे मातो टेकू गुरु.
हो तू न कतरा त्रास करलाय कारवार गडबड कर मत.
हा बोल.
घडी घडी त्या पूछे जो मत. घडी घडी त्या पूछे माई उपेग कावा.
हाव हाव.
अर्था ते अर्था तो भजन चालच. गुरु चरणे मामा
मातो टेकू गुरु. गुरु चरणे मातो टेकू गुरु. हा सर भारी सुंदर भजन बोलगो.
हवा
हमारे बीच में गुरुकुल के गए ते हमें थोड़ी थोड़ी में उपचिर वसु पहिलो नाम और उपचिर वसु वेत्तो कोणी बरो वसुज वेत्तो उपचिर वसु और नाम कोई पडो.
काय के हा हवा
आओ जरा सारू भजन कचा भजन हाके मारू रे गुरु देवेना ए हाके मारू रे गुरु देवेना ए गुरु भरणे मारो गुरु गुरु धरणी दानाले गुरु.
ध्यान
हाव देखो पुराणे कच्चे कसे की कच्चे वाटे देख.
वाटे हवा
हाव काय छे
हा
भगवान कशको रचना कीधो जेने भजन करो भजन
हवा आठ
अठार पुराण लकोची एक मुंडी घालन भेटोची. अठार पुराण लकोची अठार पुराण लकोची हेट मुंडी घालन भेटोची.
ए,
अठार पुराण लखोची रे. अठार पुराण लखोची रे.
आओ.
हा.
वेदव्यास सतरा पुराण लकला को अरे मनुष्य शांत छे नी.
हा रे. शांत छे नाही. हवा.
हेट मुंडी घालेन बेटो.
कसे चिंतन लागमेली ती वन.
अत्रा पुराण लको तो बी मने माई शांत छे.
हवा.
अत्रा पुराण लकन मन काही मळो रे, काही छे नी.
हा.
करतानी विचार बेटो विचारे मा हाके मारू रे सेवा लालेना गोरे मारे रे पुरे मालका
अठारा पुराण.